तुम्ही पाहू शकता मी छान असं तेल लावलेलं आहे. तर मी केसांना केस वाढण्यासाठी आणि तेस केस गळू नये किंवा केस खूपच ड्राय होतात किंवा म्हणजे केस खूप गळतात, तुटतात मध्ये मध्ये आणि डॅन्ड्रफसुद्धा होतो, त्याच्यासाठी मी कोणतं तेल लावते ते सुद्धा होम रेमेडी म्हणजे घरच्या घरी काय काय टाकून मी तेल बनवते तर तुम्हाला दाखवणार आहे मी. चला पाहूया. तुम्हाला माझ्या केसांची लेंथ दाखवते, पाहू शकता केस माझे आणि एकदम काळे भोर केस आहे. पाहू शकता तेल मी जस्ट लावलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. छान असं ना स्काल्पला लावून घ्यायचं. स्काल्पला तुम्ही कापूस घ्यायचा आहे आणि कापूसाने सुद्धा लावू शकता, तुम्हाला जर हाताने नाही जमलं तर पाहू शकता. आता तुम्हाला इथे दिसत नसेल लाईटीचे, बघू शकता. छान असं तेल लावलं आणि केस छान असं बांधून ठेवायचे, रात्री झोपताना ओव्हरनाईट ठेवायचे आणि नंतरला सकाळी मग छान असं शॅम्पू तुम्ही जो वापरता त्याने वॉश करून घ्यायचं. खूप छान रिझल्ट भेटतो म्हणजे बाहेरचं काय लावण्यापेक्षा. आणि केस धुण्यासाठी सुद्धा मी याचंच पाणी वापरत असते, तर त्याचेसुद्धा मी नक्कीच व्हिडिओ अपलोड करेन. तुम्हाला हवा असेल तर ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर प्रथम ना मी कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला आधीच हे केलं होतं, दाखवलं आहे. तर थोडंसं मी तेल घेतले, जेवढं तुम्ही आठ दिवसाचं बनवून ठेवू ठेवू शकता किंवा पंधरा दिवसाचं सुद्धा बनवून ठेवू शकता. तर इथं मी काय केलं, तेल घेतलं आहे, त्याच्यानंतर एक चमचा जो आहे मेथी दाणे वापरलेत आणि कढीपत्ता तुम्ही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकता, जास्त कमी करू शकता. तर याच्यामध्ये आता आपल्याला मेथी टाकली, कढीपत्ता टाकलाय आणि त्याच्यामध्ये अजून कलोंजी वापरायचे. तर आता पाहू शकता इथं कलोंजी आहे ते सुद्धा मी याच्यात टाकणार आहे. ते सुद्धा एक चमचा टाकायचा आहे, छोटा चमचा. तर बघा कलोंजी पण टाकले. तर आता गॅस ऑन करू. त्याच्यानंतर आपल्याला हे थोडं थोडं ना हलवत राहायचं आहे, जळू द्यायचं नाही. थोडासा आपला तेलाचा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आणि गॅस बंद झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गरम याच्यातच कापूर दोन वड्या कापराच्या टाकायच्या, जेणेकरून आपल्याला केसांमध्ये डॅन्ड्रफ वगैरे होणार नाही. तर इथं पाहू शकता मी इथं तीन कापराच्या वड्या घेतलेल्या आहे. ते आपल्याला लगेच नाही टाकायच्या, तेल आपलं गरम झालं ना गॅस बंद केल्यानंतर टाकायचं आहे. तर हे जे तेल आहे ना आपल्याला हलक्या बारीक गॅस ठेवूनच गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेलाचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं हे करून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे. पाहू शकता आपल्या जो तेल आहे ते बघा कलर चेंज झालेला आहे तेलाचा, बघा मस्त. तर आता हे बघा गॅस मी बंद केलाय. आता ह्या गरम तेलामध्येच आपल्याला जो कापूर आहे, कापराच्या वड्या घेतल्यात ते आपल्याला टाकून घ्यायचे. त्याने काय होतं आपल्या केसांमधला डॅन्ड्रफ वगैरे थांबण्यास ना मदत होते. बघा असं हे करून टाकायचं म्हणजे ते सुद्धा आहे ना छान असं हे होऊन जातं.
आणि थंड झालं की मग काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला हे तेल गाळून आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपण कधीसुद्धा लावू शकतो. मी तर हे आठ दिवसाचं बनवून ठेवते, आठ पंधरा दिवसाचं, जे की आम्हाला दोघींना पण लागतं, मला आणि माझ्या मुलीला. मी माझ्या मुलीलासुद्धा हेच तेल वापरते आणि केस खूप छान झालेत आमच्या दोघींचे सुद्धा. पहिले माझे केस खूप गळायचे, आता केस गळणं खूप कमी झालं आहे माझं, त्याच्यामुळं मी हे तुमच्याशी शेअर केलं. तर आता ह्याला काय करायचं, आपल्याला थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचं आहे. तर ही जी काचेची बॉटल आहे बघू शकता, तेलाची जे आता मी ते जस्ट लावलं आहे त्याच्यातलं तेल, तुम्ही माझ्या केसांना पाहिलं असेल. तर हे तेला याच्यामध्ये मी थंड झाल्यानंतर भरून ठेवते. काचेच्या बॉटलमध्ये कसं छान राहतं तेल, त्याच्यामुळं मग मी हेच करत असते. तर तुम्हाला मी दाखवते माझ्या केसांची लेंथसुद्धा आणि मी कसं ते तेल लावलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.